नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमच्या न्याय हक्कासाठी सतरा जानेवारीला परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढण्यात येणार असल्याची माहिती आशिष विजयराव वाकोडे यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याची घटना दहा डिसेंबर रोजी घडली. त्यानंतरच्या काळात पोलीस मारहाणीत सोळा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. सोमनाथ यांच्या अंत्ययात्रेच्या वेळी सदरील घटना सहन न झाल्यामुळे लोकनेते विजय वाकोडे यांचाही हृदयविकाराने मृत्यू झाला होता. या घटनेनंतरही पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरी युवक, नागरिक आणि महिलांना बेदम मारहाण केली होती. या घटनेतील मारहाण करणारे पोलिसांची नावे हे माहीत असताना देखील राज्य सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. मागील तीस दिवसापासून न्याय मिळावा या मागणीसाठी परभणी येथे आंबेडकरी चळवळीच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र याची अद्यापही दखल घेण्यात आलेली नाही. राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी वाकोडे कुटुंबियांनी झालेल्या घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे. या संदर्भात चर्चा देखील केली. मात्र या घटनेला देखील आठ दिवस उलटून गेले आहेत. मात्र अद्यापही शासनाकडून काहीही हालचाली होत असल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे आंबेडकरी नागरिकांच्या संतप्त भावना लक्षात घेता सतरा जानेवारी रोजी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढण्यात येणार असून यात किमान दहा हजार लोक सहभाग नोंदवणार आहेत. समाजातील सर्व नागरिकांनी यात सहभागी होण्याचं आवाहन आशिष विजयराव वाकोडे यांनी केलं आहे. आयोजित पत्रकार परिषदेत भीमराव हत्तीअंबिरे, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, सुधीर साळवे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.